आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीसला राष्ट्रीय अनुसूचित जाती जनजाती विकास परिषद, नवी दिल्ली, इंडिया, महाराष्ट्र राज्य अंतर्गत जागतिक महिला दिनाचे आयोजन आमदार निवास येथील सभागृहात करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख ख्यातनाम महिलांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मान्य श्री प्रवीणजी मांगरिया, राष्ट्रीय अनुसूचित जाती जनजाती विकास परिषद, नवी दिल्ली हे होते. त्यांनी महिलांची कालची व आजची स्थिती तसेच महिला सक्षमीकरण यावर सखोल मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट धरमपालजी मेश्राम, उपाध्यक्ष, राष्ट्रीय अनुसूचित जाती जनजाती आयोग, महाराष्ट्र राज्य, डॉक्टर देवडा होळी, माजी आमदार तथा उपाध्यक्ष, राष्ट्रीय अनुसूचित जाती जनजाती आयोग, महाराष्ट्र राज्य, माननीय इंजिनियर रवी सोमकुवर, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय अनुसूचित जाती जनजाती विकास परिषद, त्यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यावेळी माननीय सौ संघमित्रा ढोके, सहाय्यक आयुक्त, नगररचना रचना विभाग, विभागीय आयुक्त कार्यालय, नागपूर, डॉक्टर मुकिंदा जोगेकर, अध्यक्ष, काटोल नरखेड तालुका राष्ट्रीय अनुसूचित जाती जनजाती विकास परिषद, डॉक्टर ऋषिकेश मेश्राम, महामंत्री, डॉक्टर मायाती गायकवाड, महिला अध्यक्ष, नागपूर आंतरराष्ट्रीय अनुसूचित जाती जनजाती विकास परिषद, श्री आनंद भांगे, ॲडव्होकेट संदीप नवनागे, महामंत्री, नागपूर शहर, डॉक्टर शशिकांत मांडेकर, डॉक्टर अश्विनी गडमडे, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, डॉक्टर वैशाली बांठिया, प्राध्यापक, नागपूर पशुवैद्यकीय महाविद्यालय, नागपूर या सर्व पाहुण्यांनी महिलांच्या सक्षमीकरणावर भर देऊन त्यांच्या पुरुषांच्या बरोबरीत अधिकार प्रदान व्हावेत यावर सविस्तर मार्गदर्शन केले. याप्रसंगी सौ आम्रवृक्षा बागडे यांनी माता रमाईवर एकपात्री नाटकाच्या प्रयोगाने फार सुंदररित्या सादरीकरण केले. कार्यक्रमाचे संचालन सौ ताराबाई गजबे तसेच सरोज पोहेकर यांनी केले. सदर कार्यक्रमात अनेक विभागातील अधिकारी, कर्मचारी, कला क्षेत्रातील तसेच गृहिणी महिला उपस्थित होत्या. यावेळेस दीडशे महिलांना उपस्थित राहून पाहुण्यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. सोबतच पर्यावरण संतुलन राखण्याकरिता एक मदत म्हणून या विकास परिषदेमार्फत यात सर्व सहभागी पाहुणे व महिलांना वृक्ष लागवडीकरिता प्रत्येकी एक रोपटे देण्यात आले.
यानिमित्त पर्यावरण संतुलन साधण्याचा एक संदेश विकास परिषदेमार्फत देण्यात आला. कार्यक्रमाचे आभार इंजिनियर रवी सोमकुवर यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीरित्या पार होण्याकरिता doctor Eroj Somkuwar, advocate Bharti Bhandke, advocate Rohit Meshram, संघटनेचे कायदेशीर सल्लागार Shri Tanpade, M L A hostel catering व डेकोरेशन प्रमुख श्री चिंचमलतापुरे, नर्सरी बेसा महावेट संघटनेचे अनेक सभासद व तसेच रमाई ग्रुप, गणपतीनगर, नागपूर यांचे विशेष सहकार्य केले. आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat twenty four news.